मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये अतिशय आनंदाच्या एका बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. ती बातमी कर्मचाऱ्यांच्या दृष्टीतून अत्यंत महत्वाची असल्यामुळे आपण स्पष्टीकरण करत आहोत. तर चला, आपला जास्त वेळ न घेता मी स्पष्टीकरणाकडे वळतो आहे. मोठी खुश खबर, कर्मचाऱ्यांचे वेतन संदर्भात आनंदाची मोठी बातमी, पगार या तारखेला होणार. बातमीचे शीर्षक आहे, कर्मचाऱ्यांच्या वेतन संदर्भात आनंदाची बातमी, या तारखेला होणार पगार, जाणून घ्या सविस्तर माहिती. तर पाहूया सविस्तर माहिती. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले मनपूर्वक हार्दिक स्वागत. कर्मचाऱ्यांसाठी मोठी बातमी, कर्मचाऱ्यांचे पगार पाच तारखेपर्यंत होणार. सरकारकडून साठी अनुदान मंजूर. पगार बिले तपासण्यासाठी वेतन अधीक्षण वेतन अधीक्षक आणि शिक्षण अधिकारी रविवारी सुद्धा कार्यालयात बसून पगार बिले तपासण्याचे काम करत आहेत. तर चला पाहूया ही अत्यंत महत्वाची बातमी. त्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही अत्यंत आनंदाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही सुद्धा विसरू नका. तर चला पाहूया आनंदाच्या बातमीचे स्पष्टीकरण. मित्रांनो, राज्यातील जवळपास साडेचार लाख कर्मचाऱ्यांच्या पगारासाठी अर्थ खात्याकडून अनुदान वितर वितरित करण्यात आलेले आहे. दरमहा पगार कर्मचाऱ्यांचे पंचवीस ते वीस ते पंचवीस, सव्वीस, सत्तावीस अशाच तारखेला व्हायचे. म्हणजे दरमहा पगारासाठी बावीस वीस तारखेपर्यंत कर्मचाऱ्यांना वाट पाहावी लागत होती. परंतु आता अंशदान वितरित झाले आहेत. त्यामुळे यावेळी तिजोरीत पैसा नसल्याने पगारासाठी दोन तीन दिवस विलंबाने वितरित करावे लागेल. यामुळे आता कर्मचाऱ्यांचा डिसेंबर महिन्याचा पगार आता एक तारखेऐवजी पाच तारखेपर्यंत होणार असल्याचे वेतन अधीक्षक यांनी सांगितले आहे. आणि दरम्यान अंशदान वेळेत न मिळाल्याने आता नऊ वर्षात साडेचार लाख शिक्षक राहणार बिनपगारी असे वृत्त प्रकाशित झाले होते. त्यामुळे दिवसभर हे वृत्त राज्यभर पसरले आणि शिक्षक संघटना आक्रमक झाल्या. त्यानंतर शासनाकडून कर्मचाऱ्यांच्या पगारासाठी अंशदान सर्व जिल्ह्यांना वितरित करण्यात आले आहे. शासनाकडून शिक्षकांच्या पगारासाठी अनुदान प्राप्त झाले असून आता सर्वांचे पगार बिले देखील तयार झालेली आहेत. आता कोषागार कार्यालयातील सादर केली जाऊन कर्मचाऱ्याचे पगार हे पाच तारखेपर्यंत होणार असल्याचे सांगितले जात आहे.